फार ऊन पण तापतंय आणि कपाशीचा पाला पण पडून चाललाय आता. बघून घ्या, बागी बागी काड्याच राहणार ना, असा पाला खाली जमिनीवर पडणार. मग आमची मेंढरं तो बुगा खातील. तो बुगा पण ह्या वर्षी पावसाने सगळा काळा पाडून दिलेला आहे, नाही तर या दिवसाचा मेंढरं कपाशांचा बुगाच खातात. खाली पडलेली सुकावलेली पानटं, वाळलेली कपाशीची पानटं तेच खातात. ऊन पण फार चटका देत येते आता, फार ऊन पडायला लागले. अजून उन्हाळ्याला सुरुवात झालेली नाही, तरी पण कधी उन्हाळा होतो कधी पावसाळा होतो ते पण समजत नाही. 8-10 दिवसात चांगलं वातावरण राहतं, लगेच पाऊस येतो, ढगाळ होतं, बारीक बारीक पाऊस पडतो. आता 1-2 दिवस झालं, आता नाही पडू राहिला, नाही तर पाऊस याचा. केव्हा पण वातावरण बदलतं. फार आता उन्हाचे पण चटके लागत आहेत. त्याच उन्हाचे आमचे मेंढरा करता, आमचे मेंढके तिकडे ते बघून घ्या, नळ्या काढतायत ठिबकच्या कपाशीतल्या. मग नळ्या काढून मेंढरांना कपाशीमध्ये चारायचं. ते तिकडे दिसतायत 2 जण नळ्या काढून राहिलेत. फार हाला असतं मित्रांनो. नंतर या कपाशीच्या काळ्या रात्र आम्हाला रात्री उपटावं लागतील, उपाडून गोळा करून द्यायच्या अजून त्यांच्या डिब्या डिब्या. फार अवघड झालंय आता मेंढराचं गावणं पण. मेंढरा कपाशांमध्ये ढंग राहिलेला नाही, त्या काळ्या उपटायला मागं पडतात. पुऱ्या पाला सगळा पडून गेलाय दुख्याचा, पाऊस येतो म्हणून वातावरण पण चांगलं नाही. बाकी तिकडे उन्हाची बसलेली आहेत. फार अवघड जीवन आहे मित्रांनो, सपोर्ट करा आम्हा मेंढ पाळायला पण. बघून घ्या, ऊन फार पडतंय मित्रांनो. त्या उन्हात तसे आमचे बाकी काम करतायत ना, आम्ही मेंढरं सांभाळतो इकडं. मेंढरं बाकी आता तिथं झाडाखाली थोडी थंड करावं लागतील त्यांना, फार तापून गेली आहेत उन्हाचे चटके लागतात त्यांना. हे बघा, हे बसवायची जराशी. हडे इतक्यात चरत होत्या, बाकी आता तिकडे झाडाखाली जाऊन बसले आहेत. मस्त थंड्या थंड्या होत आहेत. फार ऊन लागतंय त्यांना. अजून तर उन्हाळा पण लागलेला नाही, त्यावरच फार उन्हाचे हे व्हायला लागले मेंढर. बसले तिथं. आता सावली खाली आलो, मस्त बरं वाटतंय थोडंसं. फार हाल होतात उन्हाचे मित्रांनो.
बरं वाटायला लागलं.
भाऊ कुठून आहे? भाऊ मी नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे आता सध्या, मेंढरा घेऊन चारणीला. दादा तू कुठला आहे? आम्ही नंदुरबार जिल्ह्यामध्ये दादा, आम्ही धुळे जिल्ह्याचे आहेत राहणार, निजामपूर गावाचे. इकडे मेंढरा वाडा चारणीला आला आहे आमचा. भाऊ तू कुठून व्हिडिओ बघतोय, कुठनं बोलतोय तो सांग दादा. गाव माझं डोमकानी आहे, निजामपूरच्या बाजूला खेडगाव आहे मित्रा, डोमकानी, धुळे जिल्ह्यात साक्री तालुक्यात. तू कुठनं बोलतोय दादा? मी आरवीचा आहे. आरवी, आरवी ही का धुळे जिल्ह्यातलीच का दादा, शिंदखेडा तालुक्यातली? आरईचा आहे का दादा तू? शेवाडी आरई का चिमटाणे आरई का दुसरी? आमच्या धुळे जिल्ह्यात पण आरई आहे का दुसऱ्या तालुका धुळे, धुळेचा आहे, शिंदखेडा तालुका. तालुका धुळे, जिल्हा पण धुळेचा आहे का दादा? ओहो, आमच्या आरईला पण सगळ्या आहेत. काय नाव आहे तुमचं?
तिथं
ते ह्याचं नाव काय आहे? ते तुमचा जंगलीचा ह्याचा माणूस राहतो ना आरईला,
अरे
हा ना, मग त्याचं नाव काय?
देवी वाघमोडे.
ते त्याच्या भावाचं नाव काय?
राजा गोरख.
आमचा पण तिथे राहतात दादा, राजू गोरख वाघमोडे त्यांचं आडनाव आहे, ठेलारी.
गोरख.
आमचे सगळ्या साया आहेत आरईला पण.
गोरख गोरख.
ओळखतात का तुम्ही त्यांना?
गोरख वाघमोडे.
त्याचं नाव गोरख, गोरख आहे दादा, गोरख.
इच्छापूरला पण आहेत ना दादा आमचे गंज आहेत ना, नातेवाईक नाही आहेत पण आहेत आमच्या समाजचे फार आहेत ना, बरेच आहेत. प्रत्येक धुळे जिल्ह्यात पण फार आमचे समाज आहे, प्रत्येक जिल्ह्यात आहे, नंदुरबार पण. इच्छापूरला नाही आहेत दादा, आरईला आहेत. तुम्ही आरईचे आहेत म्हणतात तर. विठ्ठल मारणार नाही दादा, नाही ओळखत मी. इच्छापूरला नाही येत आमचे नातेवाईक. दादा सपोर्ट करत राहा मला पण. असं आहे का दादा? साक्रीचा आहे तो, धनगर समाजाचा अध्यक्ष आहे. असेल ना दादा, पण आमच्या काय ओळखीचा नाही माझ्या तो असतील. विठ्ठल भाऊ तो कारंडे आहे का? नाही, तो कारंडे आहे, पण मानवर मारणार सांगताय तुम्ही. शिवदास भाऊ ते धुळे जिल्ह्याचा अध्यक्ष आहे आमच्या समाजाचा तो पण. विठ्ठल भाऊ मारणार हा, मग ते ते हा त्यांची हॉटेल बिटेल आहे साक्रीला, ओळखतात ना त्यांना. बराबर आहे का दादा? विठ्ठल भाऊ मारणार मारणार. मुलगी भेटेल का धनगर समाजाची?
कोणाला दादा भेटतील ना, तपास करा ना. अय, चालले मित्रांनो आता आमची मेंढर हुंडारून. थोडीच बसली ती, त्यांना चैनच पडत नाही. थोडी बसले का लगेच चालले चरायला. बाकी बसतायत, उभी राहतायत, चरतच राहते ती पण आखा दिवस किती खातात. तर मित्रांनो thank you, धन्यवाद लाईव्हमध्ये आल्याबद्दल. आता मेंढर पण पळतायत, वावरामध्ये घुसतील, मोबाईलवर ध्यान ठेवलं का आमचे मेंढके बोलतील, म्हणून माझी लाईव्ह कट करावं लागेल. हडी सपोर्ट करत राहा. जय मल्हार भावांनो, जय मल्हार म्हटलं, सपोर्ट करा आम्हाला पण. चालेल, धन्यवाद मॅसेज दिली म्हणून. मनोज भाऊ काय, मनोज कांबे कुंबे, मनोज कुंबे दादा thank you. Cut नाही होऊ राहिले रे.